Hi student, how are you? Welcome to my channel. तर पहा, चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर पहा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण B Com third year advance accounting यामधील चॅप्टर फोर ब्रँच अकाउंट, तर ब्रँच अकाउंटमधील प्रॉब्लेम पाहत आहोत. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण ब्रँच अकाउंट यामधील दोन प्रॉब्लेम अभ्यासले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम थर्ड, तर तिसरा प्रॉब्लेम आज आपण अभ्यासणार आहोत. तर बघा, हा प्रॉब्लेम खूप सोपा आहे. सगळ्यात आधी आपण प्रॉब्लेम वाचून घेऊयात. तर बघा, ओपनिंग स्टॉक ॲट ब्रँच, मी तुम्हाला सांगितलेलं आहे ओपनिंग स्टॉक कुठे घ्यायचा आहे तर डेबिट साईडला. त्यानंतर गुड्स सप्लाय टू ब्रँच, तर ब्रँचला गुड्स सप्लाईड केले तर ते कुठे लिहिणार, तर हे सुद्धा आपण डेबिट साईडला घेणार आहोत. त्यानंतर goods return by branch, goods return केले तर आपण कुठे लिहितो तर क्रेडिट साईडला घेत असतो. त्यानंतर sales proceed received from branch, sales proceed receive केलेले आहेत तर पंच्याऐंशी हजार हे कुठे घेतो तर क्रेडिट साईडला. त्यानंतर अमाऊंट सेंट टू ब्रांच, तर सॅलरी आणि अदर एक्सपेन्सेस आहेत तर हे कुठे लिहितो तर डेबिट साईडला. त्यानंतर क्लोजिंग स्टॉक, क्लोजिंग स्टॉक हा आपण क्रेडिट साईडला घेत असतो. तर अशा पद्धतीने हा खूप सोपा प्रॉब्लेम आहे. मी तुम्हाला प्रॉब्लेम सोडवून दाखवणार आहे. तुम्ही या प्रॉब्लेमचा स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजेच तुम्हाला पाहता येईल. तर बघा, प्रॉब्लेम सोडवण्यासाठी तुम्हाला एक असा फॉर्मॅट तयार करायचा आहे. तर बघा, in the books of branch account, इथे तुम्हाला वरती हेडिंग टाकायची आहे in the books of branch account. इथे लिहा पर्टिक्युलर अमाऊंट, पर्टिक्युलर अमाऊंट. अशा पद्धतीने एक फॉर्मॅट तुम्हाला प्रिपेअर करून घ्यायचा आहे. तर बघा, पहिल्यांदा तुम्हाला मी प्रॉब्लेमचा स्क्रीनशॉट काढायला सांगितलेला होता. तर पहिल्यांदा काय दिलेलं आहे आपल्याला तर ओपनिंग स्टॉक. ओपनिंग स्टॉक आपण कुठे लिहित असतो तर डेबिट साईडला लिहा टू ओपनिंग स्टॉक.
ओपनिंग स्टॉक किती दिलेला आहे तर twenty one thousand opening stock लिहा. त्यानंतर सेकंड दिलेलं होतं गुड्स सप्लाईड टू ब्रँच. तर गुड्स सप्लाईड टू ब्रँच हे सुद्धा आपण डेबिट साईडला घेत असतो. तर टू गुड्स सप्लाईड किती दिलेले आहेत तर पंच्याहत्तर हजार दिलेले आहेत. त्यानंतर तिसरं होतं गुड्स रिटर्न बाय ब्रँच किती आहेत तर पाच हजार. तर हे कुठे लिहिणार तर क्रेडिट साईडला आपण रिटर्न केलेलं जे आहे ते आपण क्रेडिट साईडला घेत असतो. बाय गुड्स रिटर्न किती आहेत तर फाईव्ह थाउजंड लिहा. त्यानंतर नेक्स्ट आयटम दिलेला होता आपल्याला ॲडजस्टमेंटमध्ये sales proceed received from branch. तर सेल्स रिसीव केलेली आहे तर हे कुठे लिहितो आपण क्रेडिट साईडला बाय बँक अकाउंट कंसामध्ये सेल रिसीव किंवा कॅश रिसीव्ड लिहू शकतात. किती दिलेला आहे तर पंच्याऐंशी हजार दिलेला आहे. पंच्याऐंशी हजार लिहून घ्या. त्याच्यानंतर बघा आपल्याला प्रॉब्लेममध्ये काय दिलेलं आहे, amount send to branch salary दिलेली आहे. तर इथे लिहा डेबिट साईडला टू बँक, टू बँक. त्याच्यानंतर याच्या खाली लिहा सॅलरी. सॅलरी किती दिलेली आहे तर बारा हजार ही घ्या आउटर कॉलमला. त्याच्यानंतर अदर एक्सपेन्सेस दिलेले आहेत. हे अदर एक्सपेन्सेस किती आहेत तर दोन हजार. त्यानंतर क्लोजिंग स्टॉक दिलेला आहे तर हे कुठे जाईल तर क्रेडिट साईडला बाय क्लोजिंग स्टॉक किती दिलेला आहे तर ट्वेंटी फाईव्ह थाउजंड. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा प्रॉब्लेम सोडवून घ्यायचा आहे. तर बघा हा प्रॉब्लेम आहे आणि याचा आन्सर मी इथे आता तुम्हाला सोडवून दाखवलेला आहे. तर शेवटी आपण याचा नेट प्रॉफिट आपल्याला कॅल्क्युलेट करायचा असतो. तर तो कसा कॅल्क्युलेट करायचा तर बघा दोन्ही साईडची टोटल करा, जी अमाऊंट मोठी असेल ते दोन्हीकडे लिहा. तर बघा तर बघा तुम्हाला एक्झाममध्ये हे कॅल्क्युलेटर मान्य आहे, घेऊन जाऊ शकता. तर बघा एटी फाईव्ह थाउजंड प्लस, अगोदर आपण क्रेडिट साईडची टोटल करून घेऊयात. Five thousand plus twenty five thousand is equal to one lakh fifteen थाउजंड हे आली आपली क्रेडिटची टोटल. त्यानंतर डेबिटची टोटल पहा किती येते. एकवीस हजार प्लस पंच्याहत्तर हजार प्लस बारा हजार प्लस दोन हजार किती आली तर एक लाख दहा हजार ही डेबिट साईडची टोटल आलेली आहे. तर क्रेडिट साईडची टोटल आपली मोठी आलेली आहे. किती आलेली आहे तर एक लाख पंधरा हजार. ही क्रेडिट साईडची टोटल मोठी असल्यामुळे ही टोटल दोन्हीकडे लिहून घ्यायची. त्यानंतर इथे टू नेट प्रॉफिट कंसामध्ये transfer to profit and loss account. तर नेट प्रॉफिट काढत असताना तुम्हाला एक लाख पंधरा हजारमधून एक लाख दहा हजार मायनस करायचे आहेत. मायनस केल्यानंतर आपलं आन्सर नेट प्रॉफिट किती येईल तर आपला नेट प्रॉफिट येईल फाईव्ह थाउजंड. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे ब्रँच प्रॉब्लेम सोडवायचे आहेत. जर काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करा, काही समजलं नसेल तर नक्की मला विचारू शकतात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण चौथा प्रॉब्लेम पाहणार आहोत. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करा. एक्झाम जवळ आलेले आहेत, त्याचा टाईमटेबलसुद्धा मी तुम्हाला शेअर करेन. धन्यवाद.